आळंदीसारख्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी वर्षातून एखादी तरी लहान मुलाचं लैंगिक शोषण केल्याची घटना कानावर येते, एखाद्या लहान मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना येते. आताच महाराष्ट्रामधल्या आळंदीमधल्या एका वारकरी शिक्षण संस्थेमध्ये झालेली बलात्काराची घटना खूप चर्चेचा विषय झालेली आहे. तो अलीकडे कीर्तन हाच एक स्वतंत्र व्यवसाय झालेला आहे.
अच्छा.
त्यावेळेला ती अतिरिक्त आणि वाम मार्गानं मिळवलेली संपत्ती ही तुम्हाला शांततेचं सत्शील जगणं जगू देत नाही, तर ती वाम मार्गानं मिळालेली संपत्ती तुम्हाला वाम मार्गावर घेऊन गेलेली दिसते.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण बघत आहोत की वेगवेगळ्या पेपरमध्ये, चॅनलला वगैरे बातम्या येत आहेत. समाजामध्ये चित्र विचित्र बातम्या आपण ऐकत असतो की बलात्कार झाला, खून झाला, मारामारी झाली, दरोडे पडले, पैसे उकळले वगैरे. परंतु दुर्दैवाने ह्या घटना कीर्तनकार असतील, वारकरी संप्रदायातले महाराज लोक असतील, बुवा लोक असतील, यांच्याविषयीच्या ह्या घटना ऐकायला मिळत आहेत. आणि या संदर्भात आज मी बोलणार आहे. शामसुंदर महाराज कीर्तनकार आहेत ते, त्यांच्यासोबत मी चर्चा करणार आहे. तर महाराज, हे काय प्रकार आहे सगळं, म्हणजे तुमच्या वारकरी संप्रदायातल्या ह्या असल्या विचित्र बातम्या आम्हाला ऐकायला मिळतात?
खरं तर सातशे वर्ष या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये वारकरी संतांनी ज्या विचाराची पेरणी केली त्या विचारावरच हा महाराष्ट्र उभा आहे. आपण पाहतो आहोत की वारकरी संतांनी या महाराष्ट्राची मशागत इतकी वैचारिक मशागत चांगली केलेली आहे की म्हणून या केलेल्या चांगल्या मशागतीमुळेच या महाराष्ट्रामध्ये अनेक महापुरुष होऊन गेले, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महाराष्ट्रातच का निर्माण झाले की ज्यांनी बाबासाहेबांनी संपूर्ण देशाला घटना दिली. छत्रपतींचं स्वराज्य आजही छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदर काही राजे नव्हते का? नंतर काही राजे झाले नाहीत का? त्यांच्या समकालीन काही राजे नव्हते का? त्यांच्या समकालीन राजे होते, अगोदर राजे होते, पुढे काही राजे झाले, पण छत्रपती शिवाजी महाराजांचंच नाव आज आपल्या समोर का राहतं? कारण त्यांचं राज्य अगोदरच्या लोकांचं राज्य त्या राजाच्या नावानं ओळखलं जायचं, जो कोण राजा असेल ते. छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य हे रयतेचं राज्य म्हणून ओळखलं जातं. त्यांनी रयतेसाठी काम केलं. महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजासाठी काम केलं आणि ही समाजासाठी काम करणाऱ्या अशा महान व्यक्तींचं पीक या महाराष्ट्रातच का आलं? तर त्याचं कारण आहे की वारकरी संतांनी या महाराष्ट्राची वैचारिक मशागत केली.
अच्छा.
परंतु आता जे तुम्ही प्रश्न विचारलेले आहेत की आज मग इतका चांगला उदात्त विचार असणारा वारकरी संप्रदाय मग आज का बरं थोडासा त्याच्यामध्ये चुकीच्या घटना घडल्याचं कानावर येते? तर त्याचं कारण असं आहे की या वारकरी संप्रदायामधले अगोदर जे महा व्यक्ती होऊन गेल्या, सत्पुरुष होऊन गेले. ते सत्पुरुष हे संत विचारांना पुढे घेऊन जाण्यासाठी म्हणून कीर्तन करत होते. संतांनी मांडलेला विचार पुढे गेला पाहिजे म्हणून कीर्तन करत होते, म्हणून प्रवचन करत होते, म्हणून भजन करत होते. आणि ते काम ते आपला नित्याचा जो काही व्यवसाय आहे, म्हणजे शेतकरी असेल तर शेती करून कीर्तन करायचा, शिक्षक असेल एखादा तर तो शिक्षकी पेशा करून मग संध्याकाळी कीर्तन करायचा. परंतु अलीकडे कीर्तन हाच एक स्वतंत्र व्यवसाय झालेला आहे.
अच्छा.
आणि ज्या वेळेला कोणत्याही क्षेत्राला व्यवसाय येतो त्या व्यवसायामध्ये स्पर्धा येतात आणि त्या स्पर्धेमधून त्या व्यवसायामधून आपला व्यवसाय उच्च करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रकार केले जातात. आणि त्या व्यवसायातून ज्या वेळेला अतिरिक्त संपत्ती निर्माण होते त्यावेळेला ती अतिरिक्त आणि वाम मार्गानं मिळवलेली संपत्ती ही तुम्हाला शांततेचं सत्शील जगणं जगू देत नाही, तर ती वाम मार्गानं मिळालेली संपत्ती तुम्हाला वाम मार्गावर घेऊन गेलेली दिसते. म्हणून मला अत्यंत खेद वाटतो की तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे, खरं तर दहा बारा वर्षापूर्वी ज्या वेळेला काही उत्तर भारतामधले संत तुरुंगामध्ये गेले, की ज्याच्यामध्ये आसाराम बापू असतील, तिकडे रामपाल असेल किंवा राम रहीम असेल, असे जे सगळे तुरुंगात गेले त्यावेळेला मला अभिमान वाटायचा की माझा वारकरी संप्रदायामध्ये अशा गोष्टी घडणार नाहीत.
हो.
पण दुर्दैवाने माझाच तो अंदाज आता खोटा ठरलेला आहे. आळंदीसारख्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी वर्षातून एखादी तरी लहान मुलाचं लैंगिक शोषण केल्याची घटना कानावर येते, एखाद्या लहान मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना येते. आताच महाराष्ट्रामधल्या आळंदीमधल्या एका वारकरी शिक्षण संस्थेमध्ये झालेली बलात्काराची घटना खूप चर्चेचा विषय झालेली आहे. तर हे व्यावसायिक स्वरूप आले येणं, त्या व्यवसायातून अतिरिक्त पैसा निर्माण होणं आणि त्या अतिरिक्त पैशातून भोग लालसेकडे जाणं आणि त्या भोग लालसेकडून अशा प्रकारच्या गोष्टी होणं होऊ लागलेलं आहे. हे जर व्हायचं असेल तर आजही हे काही फार लोक मोठे नाहीत. आज वारकरी संप्रदायामध्ये आपला महाराष्ट्रामध्ये एक कोटीच्या पेक्षा जास्त वारकरी संप्रदायाशी जोडलेले लोक आहेत. त्याच्यामध्ये कीर्तनकार आहेत, प्रवचनकार आहेत, गायक आहेत. प्रत्यक्ष ज्याला आपण ॲक्टिव्ह म्हणू एक कोटीच्या आसपास लोक असतील. पण त्याच्यामध्ये ह्या छोट्या छोट्या घटना त्या कानावर येतात. खरं ह्या छोट्या घटना ह्या मोठ्या समूहाला आणि सद्विचाराला बदनाम करत आहेत. पण मला एक याच्यामध्ये काम करणाऱ्या सत्शील असणाऱ्या मोठा वर्ग आहे, त्या मोठ्या वर्गालाच मला आवाहन करायचं आहे की आपण चांगलं प्रबोधन करावं, आपल्या या क्षेत्रामधल्या अधिकाराचा वापर करावा आणि अशा प्रकारच्या होणाऱ्या घटना कशा टळतील याच्यासाठी पुढाकार घ्यावा.
सर, वारकरी संप्रदायाचा जो मूळ पाया आहे त्याच्यामध्ये पूर्वी कशी नीतिमूल्य जपली जायची आणि आता ती नीतिमूल्य कशी बिघडलेली आहेत, ह्यातलं जरा वर्णन फरक जरा सांगा ना.
हा, म्हणजे मगाशी सुरुवातच करताना मी म्हणालो की अगोदरचं जे काही कीर्तन करणं असेल, प्रवचन करणं असेल, भजन करणं असेल, हे दोन पातळ्यावरच होतं. एक पहिली पातळी म्हणजे आत्मउन्नती, स्वतःला उन्नत करणं, स्वतःला शुद्ध ठेवणं, त्याच्यासाठी भजन असेल, प्रवचन असेल, त्या अंगणा अनुषंगा अनुषम मग सकाळी उठल्यानंतर नित्य ज्ञानेश्वरी वाचणं, हरिपाठ करणं, गाथ्याचं नित्यनेम करणं, ह्या सगळ्या गोष्टी होत होत्या. त्याच्यामध्ये आत्मउन्नतीचा आणि आत्मशांतीचा मार्ग होता. आणि त्याच्यात याच्यामधल्या पुढच्या टप्प्यावर गेलेल्या ज्ञानानं थोडं उन्नत झालेल्या लोकांना असं वाटायचं की आपल्या समाजामधले लोकसुद्धा असे उन्नत झाले पाहिजेत आणि म्हणून ते समाज जागृतीसाठी नामदेव महाराज सुद्धा कीर्तनाचा उद्देश पैसे कमावून नाही सांगत. नामदेव महाराज सुद्धा कीर्तनाचा उद्देश हा मोठे बंगले बांधणं नाही सांगत. नामदेव महाराज म्हणतात की नाचू कीर्तनाचे रंगी आणि ज्ञानदीप लावू जगी. ज्ञानाचा दीप लावून ज्ञानेश्वर महाराज सुद्धा एका ओवीमध्ये म्हणतात की मी अविवेकाची काजळी फेडोनी विवेक दीप उजळी, ते योगिया पाहे दिवाळी निरंतर. मी अविवेक अविवेकाची समाजावर जर काजळी चढली असेल तर मी विवेकाचा दीप लावेल आणि तो अविवेकाचा अंधार दूर करील आणि या ठिकाणी ज्ञानदीप पेटवेल. हा कीर्तनाचा, हा भजनाचा, हा प्रवचनाचा मुख्य उद्देश आहे. मात्र आज तो राहिला नाही. मला आठवत आहे काय फार जुना काळ नाही, वीस पंचवीस वर्षापूर्वी जर दोन कीर्तनकार एकत्र बसले तर ते कीर्तनकार की ज्ञानेश्वर महाराजांच्या कोणत्या ओवीचा काय संदर्भ आहे आणि तो समाजाला कसा उपयुक्त ठरू शकतो, अमक्या महाराजांना त्या ठिकाणी जे कीर्तन केलं त्या कीर्तनामध्ये त्याचा त्यांनी मांडलेला संदर्भ आहे तो कसा वेगळा होता आणि तो कसा समाजासाठी चांगला आहे, अशा प्रकारचं संत साहित्यावर चिंतन व्हायचं. आता दोन महाराज महाराज भेटतात ना तर त्यावेळेला कुठल्या ओवीवर चिंतन होत नाही, कुठल्या अभंगावर चर्चा होत नाही, कुठल्या एखाद्या दुसऱ्या महाराजांनी केलेल्या कीर्तनावर चर्चा होत नाही. तर आज कोणत्या महाराजांना कोणती गाडी घेतली, त्याने किती एकर जागा घेतली, त्याच्यावर त्याचा बंगला कसा आहे, अशा प्रकारच्या चर्चा होऊ लागलेल्या आहेत.
बर.
आणि म्हणून सुरुवातीलाच मी म्हटल्याप्रमाणे की या संप्रदायामधल्या काही लोकांचं जे अधपतन होत आहे ते अधपतन ह्याला या संप्रदायामध्ये आलेल्या व्यावसायिक लोकांमुळे झालेलं आहे. आणि म्हणून हे अधपतन टाळायचं असेल तर पुन्हा वारकरी संतांच्या सद्विचारावर चालणारी पिढी तयार झाली पाहिजे. आणि त्याच्यासाठी काही लोक ह्याच्यामध्ये संयोजकाचा ना आयोजकाचा सुद्धा मी खूप त्यांना दोष देतो की आयोजकच मोठेपणाने की आम्ही त्याला पाच पन्नास हजार रुपये देऊन आणला आणि त्याला दोन लाख रुपये देऊन आणला आणि म्हणून आमचा सप्ताह मोठा झाला, अशा प्रकारचे जे काही ही ते पण स्पर्धा जी आलेली आहे की त्याच्या सप्त्यापेक्षा माझा सप्ताह मोठा आहे हे दाखवण्याची, त्याच्यातून ह्या सगळ्या घटना घडतायत. आणि म्हणून मला असं वाटतंय की ह्याच्यामधलं व्यावसायिक पण संपलं पाहिजे आणि निखळ भक्तीचा मार्ग राहिला पाहिजे. कारण ज्या वारकरी संप्रदायाने स्त्री पुरुष भेद संपवला, जातीचा भेद संपवला, धर्माचा भेद संपवला आणि एक आनंदी समाजाचं स्वप्न पाहिलं. असा विचार घेऊन जाणाऱ्या कीर्तनकारांना समाजाने बोलावलं पाहिजे आणि जे अशा प्रकारचे व्यावसायिक आहेत त्यांना घरी बसवलं पाहिजे. तरच या वारकरी संप्रदायामध्ये घडणाऱ्या या गोष्टींना आळा बसेल आणि तो बसावा अशी मी प्रार्थना भगवंताकडे करतो.
धन्यवाद सर, तुम्ही लय भारी सोबत चर्चा केली, अतिशय अनमोल अशी माहिती दिली आणि हे जे अधपतन होत असलेला वारकरी वर्ग आहे, अ, कीर्तनकार वर्ग आहे, तो पुढच्या काळात अ, त्यांच्यामध्ये बदल होईल आणि जी काही जुनी नीतिमूल्य आहेत या वारकरी संप्रदायातली ती प्रस्थापित होतील अशी आपण आशा व्यक्त करूया. धन्यवाद.
रामकृष्ण.